शिवराय, मी पांडुरंग कदम. तुम्ही पाहिलं असेल या राज्याचे मंत्री असणारे छगन भुजबळ यांची बाईट या ठिकाणी कदाचित तुम्ही पाहिली असेल. त्या बाईटमध्ये भुजबळ साहेब काय म्हणतायत की मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज Jarange Patil अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा हल्ला झाला होता त्यावेळेस पळून गेले होते, असं भुजबळ साहेबांचं म्हणणं आहे. तर भुजबळ साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो की पळून जाणारे मराठे नसतात. मराठ्यांचा वाघ म्हणजे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज Jarange Patil आहेत. त्यामुळे ते पळून गेले नव्हते. पळून तुम्ही गेला होतात. मागचे दोन तीन महिने झाले या ठिकाणी तुम्ही पळून गेला होतात, कुठं गायब झाला होतात कोणाला माहिती नाहीये. परंतु तुम्हाला असं वाटलं की बाबा आता मला कोणी मीडियावाला विचारत नाहीये, माझी कोणी बाईट घेत नाही, म्हणून आजचा हा मुद्दामून काढलेला तुम्ही व्हिडिओ आहे आणि कदाचित तुमचा काही प्लॅन वेगळा असेल म्हणून आजची तुम्ही या ठिकाणी बाईट दिलेली आहे की अंतरवाली सराटीमध्ये हल्ला झाला होता त्यावेळेस या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोज Jarange Patil पळून गेले होते आणि त्यावेळेस परत त्यांना रोहित पवार आणि कोणी दुसरे कोण आहेत राजेश टोपे यांनी येऊन या ठिकाणी बसवलं की आम्ही मराठे आहेत, कोणाच्या सांगण्यावरून आंदोलन करणारे नाही आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुला तुम्हाला असं म्हणायचं ना भुजबळ साहेब की रोहित पवार आणि शरद पवार आणि त्याच्यानंतर राजेश टोपे यांना मराठ्यांचा पुळका आहेत, यांना जर मराठ्यांचा पुळका असतात तर यांनी मागच आरक्षण दिलं असतं. इतकं मराठ गरजवंत मराठ्यांना लढायची गरज पडली नसते. त्यांना मराठ्याबद्दल पुळका नाहीये आणि त्या पुळक्यापोटी या ठिकाणी ते आले नव्हते. आम्ही गरजवंत मराठ्यांनी हा लढा सुरू केलेला आहे आणि गरजवंत मराठेच या ठिकाणी हा लढा संपवणार आहोत. आणि त्यामुळं या ठिकाणी हे आंदोलन म्हणजे काय रोहित पवार स्पॉन्सर नाहीये किंवा शरद पवार स्पॉन्सर नाहीये, तर इथं गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन एक संघ होऊन या ठिकाणी आंदोलन उभं केलेलं आहे, म्हणून आजपर्यंत इथं टिकलेलं आहे. कदाचित हे कोणाच्या सरकार एखाद्या राजकीय पक्षांच्या स्पॉन्सर असलं असतं तर हे लोकसभेनंतर या ठिकाणी आंदोलन गुंडाळलं असतं, परंतु गोरगरीब गरजवंत मराठ्यांना या आरक्षणाची या ठिकाणी जाण आरक्षणाची जाण झाली आणि त्यामुळं सगळे मराठे एकत्र आलेत आणि त्यानंतर या ठिकाणी हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि तुमचं असं म्हणणं आहे भुजबळ साहेब की तुम्ही म्हणतायत की उद्धव ठाकरे साहेब, तुमच्या म्हणण्यानुसार बरं का, ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील, की यांना पोलिसांवरती जो दगडफेक झाली होती त्याची कल्पना नव्हती म्हणून या ठिकाणी ते तिथं आलं होते, तसं काही नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही म्हणतायत की पोलिसांनी स्वतःचं संरक्षण करण्यासाठी या आमच्या मराठा बांधवावरती या ठिकाणी हल्ला केला होता, तर ही गोष्ट आता जुनी झालेली आहे. या महाराष्ट्रातल्या अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या लेकराला सुद्धा या ठिकाणी माहिती आहे की हल्ला कोणी केलेला आहे, हल्ला कोणाच्या आदेशानुसार झालेला आहे, हल्ला कोणावरती झालेला आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. या महाराष्ट्रातील मराठा बांधवांना सुद्धा माहिती आहे आणि या राज्यातल्या अठरा पगड जातींना सुद्धा या ठिकाणी ते माहिती आहे. परंतु तुम्ही स्वतःला या ठिकाणी म्हणताना अठरा पगड जातीचा या ठिकाणी मी प्रतिनिधित्व करतोय, परंतु या तळागाळामधल्या ओबीसी बांधवांना सुद्धा खरी माहिती या ठिकाणी त्यांना माहिती आहे की या ठिकाणी कोण कोणाचं प्रतिनिधित्व करतंय आणि मराठा बांधवांना त्यांचं हक्काचं आरक्षण मिळायला पाहिजे किंवा नाही पाहिजे हे या ठिकाणी सर्व अठरा पगड जातीतल्या ओबीसी बांधवांना या ठिकाणी माहिती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर गरजवंत मराठ्यांना त्यांचं हक्काचं आरक्षण मिळण्याची वेळ जर येत असेल आणि तुमच्यासारख्या मंत्र्यांनी याच्यामध्ये जर कदाचित वेगळ्या पद्धतीने नाक खुपसून जर हा विषयांतर वेगळं म्हणजे या विषयाला वेगळं वळण लावण्याचा जर या ठिकाणी प्रयत्न करत असाल तर ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. आज तुम्हाला बाईट देण्याची गरजच नव्हती, परंतु या ठिकाणी तुम्हाला प्रसिद्धीच्या झोतासाठी स्वतःला फोकसमध्ये येण्यासाठी या ठिकाणी कदाचित तुम्ही ते करत असाल तर या राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत ना.
या राज्यामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी जो अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये लॉस झालेला आहे, त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी तुम्ही बोलायला पाहिजे होतं. माझ्याच तालुक्यातलं उदाहरण जर घ्यायचं झालं तर तिडी पिंपळगाव आहे, तिथं अक्षरशः शेतकऱ्याच्या शेतामध्ये या ठिकाणी पाणीच गेलं होतं, पाणीच पाणी झालं होतं, शेतकऱ्यांचा प्रचंड प्रमाणामध्ये लॉस झाला होता. त्या ठिकाणी या राज्याचे मंत्री असणारे धनंजय मुंडे साहेब या ठिकाणी तिथं भेट देण्यासाठी आले होते, त्यांनी तिथं पाहणी सुद्धा केली, परंतु अद्याप सुद्धा त्या शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही आहे. त्याही पलीकडे जाऊन सांगायची गोष्ट म्हणजे त्यांना या प्रकारची मदत मिळेल अशी घोषणा सुद्धा या ठिकाणी या सरकारकडनं झालेली नाहीये. कॅबिनेटमध्ये कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळामध्ये शेतकऱ्याचा अतिवृष्टीमुळे जो लॉस झालेला आहे त्याबद्दल या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाहीये. मग त्याबद्दल तुम्ही का बोलत नाहीयेत? या राज्यामधल्या महिला असुरक्षित आहेत, लहान मुलींवरती लैंगिक अत्याचाराचं प्रमाण या ठिकाणी वाढताना दिसतंय. बदलापूर सारख्या या ठिकाणी घटना घडलेल्या या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेल्या आहेत, परंतु त्याबद्दल तुम्ही ब्र शब्द सुद्धा या ठिकाणी बोलत नाही, त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी बोलणं गरजेचं आहे. परंतु ज्या विषयाला गरज नसताना या ठिकाणी तुम्ही आता हात घातलेला आहे आणि त्यामुळं तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही काही आमचे दुश्मन नाही आहेत, परंतु इतक्या दिवस तुम्ही शांत बसला होतात. आम्ही मी स्वतः किंवा मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज Jarange Patil एक शब्द सुद्धा बोलले का? नाही बोलले. परंतु आज तुम्ही या ठिकाणी बोलायला सुरुवात केली आहे म्हणून आम्हाला या ठिकाणी बोलावं लागेल, कारण या ठिकाणी तुम्ही गरज नसताना मराठ्यांच्या विरोधामध्ये बोलण्याचं काम करत आहात. कारण की मराठ्यांचे सरसेनापती मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज Jarange Patil आमच्यासाठी या ठिकाणी आदरणीय आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये जर अशा प्रकारचे विधान तुम्ही बोलत असाल तर निश्चितच या ठिकाणी आम्हाला तुमचा समाचार घ्यावाच लागेल. त्यामुळं भुजबळ साहेब तुम्हाला विनंती आहे, तुम्ही कृपया गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मध्ये आड येऊ नका. आम्ही तुम्हाला कधी तुमच्या आड येत नाहीत, तर कृपया तुम्ही गरजवंत मराठ्यांना डिवचण्याचा प्रयत्न करू नका. त्यांनी या ठिकाणी त्यांचा आंदोलन सुखासमाधानाने लोकशाहीच्या मार्गाने जर लढत असतील, कदाचित तुम्हाला दादांना घोंगडी बैठकीला जो महाराष्ट्रामधून जो प्रतिसाद मिळालेला आहे त्या प्रतिसादामुळे तुम्हाला कदाचित तुमची तळपळाट होत असेल, कदाचित कदाचित असंही होऊ शकतं की या महाराष्ट्रामध्ये मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज Jarange Patil हे राज्यभरात ज्या घोंगडी बैठका घेत आहेत त्या घोंगडी बैठकाचं रूपांतरण विराट सभांमध्ये होतंय, त्यामुळे कदाचित ते चित्र पाहून तुम्हाला कदाचित काहीतरी जळफळाट होत असेल, म्हणून कदाचित त्या ठिकाणी तुम्ही बाईट दिलेली असेल. त्यामुळे पुन्हा एकदा भुजबळ साहेब तुम्हाला हात जोडून कळकळीची नम्र विनंती करतो, या राज्यामध्ये असंख्य समस्या आहेत, त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी आपण बोलणं गरजेचं आहे. कृपया आपण आमचे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज Jarange Patil आणि मराठ्यांचं आरक्षण याबद्दल कृपया आपण बोलणं टाळावं, एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.